नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवरात्र विशेष उपवासाची रेसिपी पाहणार आहोत. तर इथे सुरुवातीला मी भेंडीची भाजी बनवून घेते. इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल ओतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकते. जिरे उपवासाला खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. जिरे चांगले फुललेले आहेत. इथे मी 5 मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या ह्याच्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल तर प्लेन लाल मिरची घातली तरी चालू शकते. आता ही मिरची आहे ती चांगली तेलामध्ये परतून घ्यायची, म्हणजे भेंडी जास्त तिखट होत नाही, मिरचीतला तिखटपणा कमी होतो. मिरची चांगली परतलेली आहे. आता त्याच्यामध्ये इथे मी सुकं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. 2 चमचे सुकं खोबरं बारीक केलेलं आहे. आता हे सुकं खोबरंही चांगलं परतून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजण्यासाठी जास्त टाईम लागत नाही, लगेच परतलं जातं. ते मी 1 मिनिटभर सुकं खोबरंही चांगलं परतून घेतलेलं आहे आणि ही छान अशी फोडणी तयार झालेली आहे. आता मी याच्यामध्ये अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून चिरून घेतलेली आहे अशा पद्धतीने. तर ही अर्धा किलो भेंडी आहे, ती याच्यामध्ये टाकून घेते. भेंडी टाकली की जे आपण मिरची खोबरं टाकलेलं आहे ते या भेंडीला लागलं पाहिजे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये मीठ टाकत आहे चवीनुसार. मीठ टाकलं की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या इकडे नवरात्रीच्या उपवासाला भेंडी खाल्ली जाते. मीठ ही मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही भेंडी आहे ती चांगली शिजवून घ्यायची आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि कमी गॅसवरती आपल्याला ही भेंडी चांगली शिजवून घ्यायची आहे. भेंडी झाकून ठेवल्यापासून बरोबर 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया आणि भेंडी आहे ते हलवून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं, एकसारखी भेंडी शिजली जाते, नाहीतर काय होतं खालच्या साईडची भेंडी खाली लागू शकते किंवा जास्त शिजते आणि वरच्या साईडची भेंडी शिजत नाही. आता आणखी भेंडी झाकून ठेवायची आहे आणि आणखी 2 ते 3 मिनिट चांगली शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवलेली आहे. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. तर इथे बघू शकता भेंडी चांगली शिजलेली आहे. आता मी चेक करून पाहते व्यवस्थित भेंडी शिजली आहे का.
इथे अशी हातावरती घेऊन चेक करून पाहते. इथे बघू शकता भेंडी अगदी चांगली शिजलेली आहे. इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाणे भाजून बारीक करून घेतलेले आहेत. तर 4 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे शेंगदाण्याचा कूट कमी जास्त करू शकता. आता हा शेंगदाण्याचा कूट आहे या भेंडीमध्ये मिक्स करून घेऊया. जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर टाकली तरी चालू शकते. तर इथे बघू शकता छान अशी भेंडीची उपवासाची भाजी तयार झालेली आहे. आता मी बनवणार आहे उपवासासाठी भगरीची किंवा वरईची भाकरी. तर इथे मी 1 वाटी भगरीचं किंवा वरईचं पीठ घेतलं. तर इथे मी अर्धा चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी अर्धा चमचा तेल घेतलं तरी चालू. तूप आहे ते या पिठामध्ये चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. म्हणजे तयार तूप व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकत आहे. आता मी याच्यामध्ये गरम पाणी ओतत आहे. थोडं थोडं करूनच थोडं थोडं गरम पाणी ओतायचं आहे. पाणी ओतलं म्हणजे भाकरी अगदी छान तयार होते. आणि हे पीठ आता हलकंसं कोमट झालं की असं हाताने गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ चांगलं मळलं म्हणजे भाकरीला चिरा पडत नाही. ते बघू शकता मी पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता या पिठाचे मी 2 गोळे तयार करून अशा पद्धतीने गोळे तयार करून घेत आहे. सुरुवातीला इथे मी एक भाकरी तुम्हाला करून दाखवायला भाकरी थापून घ्यायची आहे. तर इथं मी वरईचं पीठ खाली थोडंसं भुरभुरते आणि त्याच्यावरती हा गोळा ठेवून त्यालाही थोडंसं वरईचं पीठ लावायचं आहे आणि अशा पद्धतीने भाकरी थापून घ्यायची आहे. तर इथे बघू शकताय अगदी सर्व बाजूने मी इथे भाकरी थापून घेत आहे. ते बघू शकताय वरईच्या भाकरीला अजिबात चिरा गेलेल्या नाहीत. आता ही भाकरी आपण भाजून घेऊ. इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि तव्यामध्ये ही वरईची भाकरी टाकून घेतलेली आहे. आता जसं आपण नेहमी ज्वारीच्या भाकरीला पाणी लावतो त्या पद्धतीने याही भाकरीला वरच्या साईडने पाणी लावून घ्यायचं. पाणी थोडंसं सुकलं की ही भाकरी आहे ते आपण उलटून घेऊया. इथे बघू शकता अशा पद्धतीने भाकरी उलटून घेतलेली आहे. अगदी छान पचलेली आहे.
आता भाकरीच्या या साईडने मी तूप लावून घेते. तूप लावलं म्हणजे भाकरी आहे ती खूप वेळ मऊ राहते. 2 ते 3 मिनिटांनी भाकरी आपण अशी पलटी करून घेऊया आणि या साईडने ही भाकरीला आपण तूप लावून घेऊया. इथे बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही साईडने तूप लावून घ्यायचं. मग मी दोन्ही साईडने अगदी छान अशी भाजून घ्यायची आहे. शकता मी दोन्ही साईडने भाकरी अगदी छान भाजलेली आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेली दुसरी ही भाकरी करून घेते. इथे मी दोन्ही वरईच्या भाकरी करून घेतलेल्या आहे. इथे बघू शकता अगदी छान अशा तयार झालेल्या आहेत. आणि इथे मी आधी आपण भेंडीची भाजी बनवून घेतलेली ती घेतलेली आहे. आणि इथे मी या वाटीमध्ये दही घेतलेलं आहे आणि सलाडमध्ये काकडी घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी छान अशी नवरात्र स्पेशल उपवासाची थाळी तयार झालेली आहे. तुम्हीही अशा पद्धतीने पोटभरीची उपवासाची थाळी बनवू शकता आणि पचायला अगदी हलकी फुलकी असते. मला ही वरईच्या भाकरीची रेसिपी आणि भेंडीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.